श्री स्वामी समर्थ. हिवाळ्यामध्ये कंबरदुखी, सांधेदुखीचा त्रास जाणवायला लागतो. तो त्रास होऊ नये म्हणून आपण हिवाळा स्पेशल ड्रायफ्रूट लाडू बनवतोय. रोज सकाळी एक लाडू लहान मुलांना दिल्यामुळे लहान मुलांची स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. एक लाडू उत्तम आरोग्यासाठी पुरेसा आहे. चला आपण असे पौष्टिक असे ड्रायफ्रूटचे लाडूला लागणारे साहित्य बघूया. बदाम आपण 250 ग्रॅम घेतलेले आहेत, काजू 200 ग्रॅम, अक्रोड 200 ग्रॅम, तीळ 50 ग्रॅम घेतलेला आहे, खजूर आपण अर्धा किलो आणि खारीक आपण अर्धा किलो घेतलेले आहे, काळे खजूर आपण 150 ग्रॅम घेतलेले आहेत, खोबरं आपण किसून पाव किलो घेतलेलं आहे, वेलची घेतलेली आहे आणि खजूर आणि खारीकच्या आपण बिया काढून घ्यायच्या आहे. 2 चमच आपण साजूक तूप घेतलेलं आहे. तूप गरम झाल्यावरती आपण बदाम टाकून चांगलं हलवत राहायचं आहे आणि लाडू बनवताना चांगल्या क्वालिटीचं साहित्य वापरायचं, म्हणजे लाडू खूप छान आपले भरपूर दिवस टिकतात. इथले आपले बदाम भाजून तयार झालेले आहेत. काजूला आणि अक्रोडला मिक्स करून घेतलेला आहे आणि कंटिन्यू आपण हलवत राहायचं आहे आणि स्लो गॅसवरती हे सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. खूप छान इथे काजू आणि अक्रोड आपले भाजून तयार आहेत. ताटामध्ये काढून घेतलेला आहे आणि खूप छान लाडवाचा फ्लेवर येतो बरं का. इथे आपण तीळ घेतलेला आहे आणि तिळालाही चांगलं भाजून घ्यायचं. लाडवामध्ये तीळ टाकल्यामुळे खूप छान एक क्रंचनेसपणा येतो आणि आपण तीळ काढून घेतलेला आहे. 2 चमच साजूक तूप घेतलेला आहे. इथं आपण खोबऱ्याचा किस करून घेतलेला आहे आणि त्या खोबऱ्याच्या किसला आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि हलवत राहायचं आहे. इथे खोबरं भाजण्यासाठी मला 4 चम्मच आपल्या नाश्त्याचे तूप लागलेलं आहे आणि खूप छान आपलं खोबरं इथे भाजून तयार आहे. खोबऱ्याचा एकच नंबर असं तुपामध्ये भाजल्यामुळे एक नंबर असा स्वाद येत होता. खूप छान असं आपण ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. 1 चम्मच तूप घेतलं, तुपामध्ये आपण इथे काळे खजूर आणि खजूर टाकून असं चांगलं कने मिक्स करत राहायचं आहे. असं मऊ असं खजूर झाले की आपण एका ताटामध्ये खजूरला काढून घ्यायचं आहे. आणि इथं खारीक आहे, खारीकचे तुकडे आपण उन्हामध्ये सुकवून घेतलेले आहेत आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. खूप छान खारीकमुळे एक ड्रायफ्रूटच्या लाडवाला खूप छान अशी चव येते. 2 चमच आपण साजूक तूप टाकलेलं आहे. तुपामध्ये इथं वाळलेली खारीक आपण बारीक करून घेतलेली ती टाकायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं, कारण खूप छान एक लाडवाला एक खारीकमुळे वेगळाच फ्लेवर येतो. आपण खारीक अशी मऊ झाली की आपण खूप छान इथे मऊ झालेली आहे, तुम्ही बघू शकता. ताटामध्ये काढून घेतली आणि सर्व साहित्य भाजलेलं आहे ते सर्व साहित्य थंड करून घ्यायचं आणि हे ड्रायफ्रूट्स होते ते मिक्सरला बारीक करून घेतले आणि एका ताटामध्ये काढून घेतले. जाडसर असं आपण इथे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे, एका परातीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि सर्व साहित्य जे आपण भाजून घेतलेलं तुपामध्ये ते एक एक करून मिक्स करून घ्यायचं आहे. इथं माझी छोटीशी परात झाली, त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे, एक मोठंसं पातेलं घेतलं आणि पातेल्यामध्ये सर्व साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे. आणि काय करायचं, वेलची पावडर आपण 2 चम्मच साखरमध्ये वेलची टाकून मिक्सरला बारीक करून घेतलेली आणि ती टाकली. खूप छान लाडूला त्याने एक वेगळाच फ्लेवर येतो आणि खूप छान असे आपले एकदम असे हेल्दी आणि पौष्टिक असे लाडू असे तयार झालेला आहे मिश्रण.
सर्व साहित्याला एक हाताने असं एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे आणि परातीमध्ये थोडंसं बॅटर मी मिश्रण काढून घेतलेलं आहे आणि लाडू वळवून घ्यायचे आहेत. हव्या त्या साईजच्या आकारामध्ये आपण लाडू वळवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकताय खूप छान आपण गूळ व साखर न वापरता खूप छान असे हेल्दी पौष्टिक असे ड्रायफ्रूटचे लाडू तयार करून घेतलेत. बघू शकताय खूप छान असे हेल्दी पौष्टिक असे ड्रायफ्रूटचे लाडू तयार झालेले आहेत. एकच नंबर लागतात आणि लहान मुलांची स्मरणशक्ती वाढण्यास एकच नंबर आहेत आणि प्रतिकारशक्ती मुलांची वाढवण्यासाठी हा लाडू एक नंबर आहे. खूप छान लाडू तयार झालेले आहेत. कसा वाटला व्हिडिओ सांगायला विसरू नका आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. अजून छान छान व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील.